कारण मला मी इथं फक्त एक हे करतो की जेव्हा तुम्ही व्हीलचेअरवर, तुमचा अपघात झाला होता आणि राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यासाठी आपण व्हीलचेअरवर विधान भवनात गेला होतात, मला वाटतं ही गोष्ट जर आत्ताच्या काळात झाली असती तर त्याची ती इतकी मोठी न्यूज झाली असती, पण हे हे घडलं नाही.
हो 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 बरोबर. नाही, माझा मी बेंगलोरला गेलेलो त्यावेळी अपघात झाला. अपघात झाल्या झाल्या मला आठवतं, सगळ्यात पहिल्यांदा मला भेटायला कोण आले असतील तर छगन भुजबळ साहेब आले. आणि त्यांनी मला, माझे पाय तुटलेले आहेत, म्हणजे पूर्ण हा आता परत येणार मागं का नाही हे माहीत नव्हतं. त्यावेळी छगन भुजबळ साहेब मला म्हटले, तुलाच अर्थसंकल्प मांडायचा, लवकर बरा हो.
हम्म.
आणि एकदम ह्याने. आणि त्यानंतर मलाही म्हणजे इतका दोन्ही पाय माझे तुटलेले होते, त्यामुळं it was impossible for anybody to think about it. पण त्यांनी मला दम देऊन सांगितलं, माझ्या बायकोला मला यालाच मांडायचं आहे, लवकर बरा हो, आणि त्यांच्या त्या नेहमीच्या स्टाईलने. तर मी त्या याने मुंबईला आलो. मुंबईला परत सेकंड ऑपरेशन झालं आणि व्हीलचेअरवर गेलो आणि व्हीलचेअरवर अर्थसंकल्प मांडला. त्या सगळ्याला त्या काळात मीडियाने त्याची नोंद घेतलेली होती. पण तो काळ म्हणजे आपण दोन हजार सालचं म्हणतो, म्हणजे आज तेवीस वर्षापूर्वी. पण फार त्यानंतर फार जाहिराती आम्ही कधी केल्या नाहीत. आता अलीकडं काय झालं आहे, मी बघतोय की काम करायच्या आधी जाहिरात होते. मी कामाच्या बजेटच्या आधी जाहिरातीचं बजेट ठरत असावं अशी माझी शंका आहे. केंद्र सरकारने तर हजार कोटी रुपये बजेटला खर्च, बजेटरी प्रोव्हिजन आहे का, महाराष्ट्रात पण तेवढीच प्रोव्हिजन आहे जवळपास. आणि प्रचंड पैसे महाराष्ट्रात जाहिरातीवर खर्च होतात. आणि दिसेल त्या ठिकाणी महाराष्ट्रात आता दुसरे कुठले चेहरे दाखवणे बंद झालेले आहेत, एक दोन चार चेहरेच सगळ्यांना दिसतात. त्यामुळं जाहिराती प्रचंड आहेत. काम नाही झालं तर चालेल, पण जाहिरात झाली पाहिजे. हे कधी होतं, ज्यावेळी सरकारमध्ये बसलेल्यांचा आत्मविश्वास कमी होतो त्यावेळी अशा गोष्टी दिसायला लागतात.